शेतकरी बंधूंनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचं अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, तूर पिकामध्ये पहिली फवारणी कधी करायची आहे आणि कोणती करायची आहे याविषयी सविस्तर थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बंधूंनो, तूर पिकामध्ये पहिली फवारणी आपल्याला ज्या प्रमुख कारणांसाठी करायची आहे तर त्याच्यामध्ये पहिलं महत्त्वाचं कारण म्हणजे तूर पिकात फुटवा हा चांगला निघाला पाहिजे. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे शेतकरी बंधूंनो, फुलांची संख्या वाढली पाहिजे, म्हणजे चांगल्या पद्धतीनं फुलधारणा झाली पाहिजे, फुलांचा आणि कळीचा स्ट्रोक जोमदार निघाला पाहिजे, फुलगळ कमी झाली पाहिजे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे पानं गुंडाळणारी जी काही अळी आहे, शेंडा खाणारी अळी आहे, तिचं चांगलं नियंत्रण झालं पाहिजे. आणि चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे तूर पिकातील मर रोगाचं नियंत्रण झालं पाहिजे. अशा एकंदरीत चार प्रमुख कारणांसाठी आपल्याला तूर पिकावर पहिली फवारणी जी तर ती करायची आहे. आता पहिली फवारणी ही आपल्याला तुरीचं पीक 5 ते 10% फुलावस्थेत आल्याच्या नंतर तिथं करायची आहे. तर यासाठी एकंदरीत आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं आहे, एक विद्राव्य खत, विद्राव्य खताला म्हणून पर्याय एखादं PGR किंवा PGRला पर्याय म्हणून एखादं टॉनिक त्यामध्ये घ्यायचं आहे. आणि अळीच्या नियंत्रणासाठी शेतकरी बंधूंनो एक चांगल्या प्रकारचं अळीनाशक आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचं आहे. असे एकंदरीत जे काही 3 कंटेन आहे तर ते घेऊन आपल्याला तूर पिकात पहिली फवारणी जिथं करायची आहे. शेतकरी बंधूंनो, सविस्तर माहिती जाणून घेण्या अगोदर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका. म्हणजे भविष्यात तूर पिकाविषयी जे काही व्हिडिओज येणार आहे तर त्या व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. शेतकरी बंधूंनो, तूर पिकावर पहिली फवारणी जसे मी तुम्हाला जे काही 4 कारणं सांगितले आणि त्याच्यामध्ये जे काही एक बुरशीनाशक, अळीनाशक, टॉनिक, PGR किंवा विद्राव्य खत. तर सर्वप्रथम शेतकरी बंधूंनो, चांगल्या प्रकारे फुलधारणा होण्यासाठी, फुटवे निघण्यासाठी मी तुम्हाला काही पर्याय सांगतो, त्याच्यामध्ये तुम्ही कोणता तरी एक पर्याय निवडू शकता. सर्वप्रथम तुम्ही सुमिटोमो कंपनीचं जे काही टाबोली नावाचं PGR आहे तर त्या PGRचा वापर करू शकतात प्रति 20 लिटरच्या पंपासाठी 5 मिली, किंवा शेतकरी बंधूंनो सेम घटक असलेलं म्हणजे पॅक्लोबुट्राझोल हाच घटक असलेलं विद्युत नावाचं जे काही टॉनिक आहे, सॉरी PGR आहे, त्याचा वापर करू शकतात 5 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. टाबोली आणि विद्युतमध्ये एकच घटक आहे, पण काही ठिकाणी टाबोली शेतकऱ्यांना मिळत नाही आणि काही ठिकाणी विद्युत मिळत नाही. पर्याय म्हणून तुम्ही दोन्हीपैकी एक कोणतं तरी घेऊ शकता, एकच कंटेन आहे. त्यानंतर शेतकरी बंधूंनो, हे जर दोन्ही तुम्हाला नाहीच मिळाले तर त्याला पर्याय म्हणून तुम्ही वरद कंपनीचं फ्लावर स्ट्रॉंग आणि त्याच्यासोबत वरदचं चमत्कार हे दोन एकत्र कॉम्बिनेशन करून तिथं घेऊ शकता. फ्लावर स्ट्रॉंग 30 मिली तुम्हाला 20 लिटरच्या पंपासाठी घ्यायचा आहे आणि जे काही चमत्कार आहे वरदचं 5 मिली त्याचा वापर करायचा आहे 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा त्याला पर्याय म्हणून शेतकरी बंधूंनो तुम्ही टाटाचं टाटा बहार या टॉनिकचा वापर करू शकतात 50 मिली प्रति 20 लिटरच्या पंपासाठी आणि टाटा बहारसोबत तुम्हाला 20 ग्रॅम बोरॉनचा वापर करायचा आहे.
हे झालं शेतकरी मित्रांनो तुमचं टॉनिक किंवा PGR. आता याच्या व्यतिरिक्त तुम्हाला टॉनिक PGR जर घ्यायचं नाही तर एक स्वस्तातला पर्याय सांगतो. अशा वेळेस तुम्ही 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करू शकता किंवा 12-61-0ला पर्याय म्हणून शेतकरी बंधूंनो तुम्ही 13-40-13 विद्राव्य खताचा वापर करू शकता किंवा त्याला पर्याय म्हणून तुम्ही महाधनचं फ्लावर स्ट्रॉंग या विद्राव्य खताचा वापर करू शकता. कोणतंही खत जर तुम्ही घेतलं तर 100 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. हे झालं तुमचं टॉनिक PGR आणि विद्राव्य खत चांगल्या पद्धतीनं फुटवे निघण्यासाठी, फुलधारणा चांगली होण्यासाठी आणि फुलगळ रोखण्यासाठी. त्यानंतर शेतकरी बंधूंनो बुरशीजन्य रोग येऊ नये, त्यामुळे फुलगळ होऊ नये किंवा मर रोगाचं नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक चांगलं बुरशीनाशक या फवारणीमध्ये घ्यायचं आहे. तर बुरशीनाशकामध्ये तुम्ही बुरशीनाशकात कोणत्या बुरशीनाशकाचा वापर करू शकता, तर मर रोग पण कंट्रोलमध्ये आला पाहिजे आणि म्हणजे बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव होऊन होणारी फुलगळ पण थांबली पाहिजे. त्यासाठी आपल्याला तुम्ही एकतर रिडोमिल गोल्ड या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 30 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा टाटाचं जे काही ताकद नावाचं बुरशीनाशक आहे त्याचा तुम्हाला तिथं वापर करता येतो 30 ग्राम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी, किंवा शेतकरी बंधूंनो तुम्ही रोको बुरशीनाशकाचा तिथं वापर करू शकता 30 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. कोणतंही एक बुरशीनाशक तुम्हाला फवारणीमध्ये तिथं घ्यायचं आहे. ऑप्शनमध्ये मी तुम्हाला पर्याय सांगितलेले आहे. आता शेतकरी बंधूंनो शेवटचा जो पर्याय आहे तो म्हणजे अळीचं नियंत्रण झालं पाहिजे. तर अळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एक कीटकनाशक सांगतो, त्याच्यामध्ये शक्यतो शेतकरी बंधूंनो इमामॅक्टिन बेन्झॉइट 5% घटक असलेलं कोणत्याही कंपनीचं कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. इमामॅक्टिनचा वापर तुम्हाला 10 ते 15 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी तिथं करायचा आहे. अशा पद्धतीनं शेतकरी बंधूंनो तुम्हाला जे काही PGR, tonic आणि जे काही विद्राव्य खतं सांगितले याच्यापैकी कोणतं तरी एकच ऑप्शन घ्यायचं आहे. एकतर तुम्ही विद्राव्य खत घेऊ शकता किंवा PGR घेऊ शकता फुटवे आणि फुलांची संख्या वाढवण्यासाठी. त्यानंतर एक बुरशीनाशक, 2-3 बुरशीनाशक मी तुम्हाला सांगितले, त्याच्यापैकी एक बुरशीनाशक आणि एक अळीनाशक. अशा पद्धतीनं हे जे काही कंटेन आहे तर हे घेऊन तुम्हाला तूर पिकात पहिली फवारणी करायची आहे. जबरदस्त याचे रिझल्ट तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहे. चांगल्या पद्धतीनं फुटवे निघतील, फुलधारणा चांगली होईल, कमीत कमी फुलांची तिथं गळ होईल शेतकरी मित्रांनो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा.